जेकेकुरवाडी शाळेचे शिक्षक, पालक शिक्षक समितीचे उपाध्यक्ष श्यामकांत पाटील हे देखील शाळेच्या विद्यार्थ्यांच्या आनंदासोबत सहभागी झालेले आहेत. ही वॉटर पार्कमधील शाळेची सहल विद्यार्थ्यांच्या आनंदासाठी आयोजित केली आहे. याचा सहलीचा आनंद लुटताना विद्यार्थी, शिक्षक, पालक या सगळ्यांनी या वॉटर पार्कचा सहलीमध्ये आनंद घेतला आहे. इथे दिवसभरासाठी भरपूर मनोरंजन व विविध वॉटर पार्कमधील खेळामध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आहे. अशी आपल्या वाडीची ही वॉटर पार्कची सहल. कसं वाटली सहल तुम्हाला? हां.